दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार, डोंगराई उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या 28व्या पुण्यतिथीनिमित्त पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी कुस्ती आखाडा, संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ, शिवाजीनगर, कडेगाव येथे विश्वसंग्राम फाउंडेशन पलूस कडेगाव यांच्या वतीने आयोजित प्रथम क्रमांकाच्या 7 लाखाच्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध मिर्जा इराणी कुस्ती तब्बल पाऊण तासानंतर बरोबरीत सोडवण्यात आली. या कुस्तीला पंच म्हणून खासदार संजय काका पाटील व संग्रामभाऊ देशमुख यांनी काम पाहिले. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत हर्षद सदगीरने दिना कुमारला चितपट केलंय. जॉर्जियाच्या टेडोने दादा शेळकेला चितपट केलंय. गणेश कुंकुलेवर सुदर्शन खोतकर विजयी. संदीप मोटे, तुषार दुबे कुस्ती बरोबरीत. संग्राम पाटीलवर प्रशांत शिंदे विजयी. या प्रमुख लढतीबरोबर मैदानामध्ये जवळपास 72 मोठ्या कुस्त्यांसह 200 चटकदार कुस्त्या संपन्न झाल्या. निवेदक म्हणून सांगलीचे ज्योतिराम वाझे यांनी काम केलंय. स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णांच्या विचाराने प्रेरित होऊन संग्रामभाऊ देशमुख यांच्या कुटुंबियांनी नेहमीच आपल्या परिसरातील तरुणांना क्रीडा प्रकारामध्ये प्रोत्साहन दिलेलं आहे. याच बाबींचा आदर्श घेऊन विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वते संग्राम देशमुख यांनी स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त क्रीडा प्रकारातील लाल मातीतील रांगडा खेळाचा हा अनोखा उपक्रम आयोजित करून तरुणांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्याचा अनोखा उपक्रम यामधून राबवला. यावेळी या कुस्ती मैदानात विश्वसंग्राम फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामस्थ व परिसरातील कुस्ती शौकीन उपस्थित होते. परवेज तांबोळी, 7 Star News, Kadegaon.